नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani VLOGS या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण तुम्ही रात्री तर बघितलंच, आपण जेवण वगैरे बनवून जेवण वगैरे खाऊन आपण हल्लो तिथून कालच्या व्हिडिओमध्ये, तर ते तुम्ही बघितलंच. तर आता परत आपण केरळमधील कन्नूर कन्नूर ह्या गावात म्हणजे ठिकाणी आपण निघालेलो आहे. तर आता आपण रस्त्यातच आहे. तर तिथं पण थोडेसे पॉईंट आहेत, हे तुम्हाला मी दाखवेन व्हिडिओमध्ये, ते पण तुम्ही बघा परत. आणि तिथून पुढं आपण उटीला जाणार आहे, उटीला जायचं आपलं प्लॅन आहे तिथून पुढचं. तर मग तुम्हाला ठीक आहे, मग व्हिडिओ पूर्ण बघा. उटीचं वगैरे तुम्हाला जाताना रस्ता, जंगल किंवा जंगलातील प्राणी वगैरे तुम्हाला आपल्या त्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहेत सगळीकडे. तर व्हिडिओ कसा वाटतोय मला तुम्ही कमेंटमधनं सांगत चला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
कन्नूरमधील जे हार्बर व्ह्यू पॉईंट आहे, म्हणजे बोट वगैरे आहे तिथं मच्छी मार्केटचं वगैरे किंवा मच्छीमारी करणाऱ्या बोट वगैरे आहेत, तिथं आपण आता निघालेलो आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये समोर. कन्नूरमधील जो हार्बर व्ह्यू पॉईंट आहे, म्हणजे जिथं बोटिंग वगैरे मच्छी मच्छीच्या वगैरे बोट तुम्हाला पाठीमागच्या साईडला व्हिडिओमध्ये दिसतीलच पुढं. तर इथं आपण पोहोचलेलो आहे. इथं मच्छी मार्केट आहे आणि हे जे मच्छी मासे जे आहेत हे एकदम ताजे वगैरे असे एकदम समुद्री मासे आहेत, यातलं काही जास्त आपल्याला कळत नाही. तर हे मासे आहेत इथं अशा प्रकारे टेस्टी वगैरे असतात ते मा-, मासे, बांगडा, पॉपलेट आणि बऱ्याच प्रकारचे मासे आहेत यामध्ये, खेकडे वगैरे तसले आहेत. हे समोर बघताय तुम्ही खेकडा वगैरे, हा असले अशा प्रकारचे खेकडे आहेत. आणि जर तुम्ही इकडे जर बघितलं तर हो का हे असले डोळ्याचं पण म्हणजे हे डोळे नाही आहेत, त्याच्यावरचे मार्किंग आहे, वाटतंय ते डोळे असल्यासारखं. हे अशा प्रकारचे खेकडे किंवा मच्छी एकदम इथं स्वस्त असे दर आहेत आणि त्याचप्रमाणे इथे मिळतात. हे बांगडा मासा आहे समोरच तुम्ही बघताय, तर बांगडा मासा पण बघा. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत आणि इथं कटिंग वगैरे करून आपल्याला ते देतात, म्हणजे आपल्याकडे पण कटिंग वगैरे करून देतच असतात, पण इथं पण तशीच पद्धत आहे. किंवा लहान वगैरे मासे किंवा झिंगे वगैरे ते तसेच घेऊन यायचे असतात. तर हा एक पार्ट आहे बघा, हे तर मला पहिल्यांदाच बघायला भेटला. हा हे शिंपले आहेत, याच्या आतमध्ये पण काहीतरी मटेरियल असते, म्हणजे ते मोती वगैरे असतात, हा विषय वेगळा आहे. पण हो का हे असं काहीतरी घर आहे, तर ते पण शिजवून किंवा फ्राय करून खातात. त्यांनी सांगितलं मला तिथं की कसं बनवतात किंवा काय, ते जरा त्यांची भाषा एवढी जास्त काही कळली नाही मला. हे झिंगे आपण बघतो इथं कोकणाला, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकणात वगैरे गेल्यानंतर हे अशा प्रकारचे झिंगे असतात, भेटतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर पाऊस चालू असल्यामुळे तो सांगत आहे मला की पाऊस चालू आहे, आणि त्यामुळे थोडासा दर कमी आहे, तुम्ही घ्या. पण आम्हाला मच्छी वगैरे खरेदी करायची नव्हती, फक्त मच्छी कोणते किंवा झिंगे हे कसं काय क्वालिटी आहे किंवा रेट वगैरे आपल्या इकडचे जरा बघायचे होते. तर आपल्या इकडच्यापेक्षा स्वस्तच. समोर जे बघताय मित्रांनो तुम्ही, इथं सगळ्या अशा बोट आहेत, भरपूर बोट आहेत. पलीकडच्या साईडला पण दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये, समोरच्या साईडला दिसत असतील. आणखी पलीकडच्या साईडला पण अशा भरपूर बोट आहेत. इथं म्हणजे पूर्ण असा मच्छीचा व्यवसाय, मच्छी मार्केट आहे. इकडून बाहेर वगैरे एक्सपोर्ट होतात इथनं मासे वगैरे. तर इथं खूप अशा मोठ्या प्रमाणात मासेमारीचा व्यवसाय होतो. आपण आता मित्रांनो हार्बर व्ह्यू पॉईंटपासून आता आपण इकडे सी व्ह्यू पॉईंट आहे त्याच्या समोर साईडला, आता तो समोर जो बघतोय तो हार्बर व्ह्यू पॉईंट आहे आणि आपण आता इकडच्या साईडला आलोय तो सी व्ह्यू पॉईंट आहे. तर असा पूर्ण आतमध्ये असं समुद्रामध्ये थोडं बांधकाम केलेलं आहे आणि दगड वगैरे तुम्ही बघताय, छोटे छोटे खेकडे आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिस दिसत नसतील पण ते जे लहान दिसत आहेत ते छोटे छोटे खेकडे आहेत. तर तुम्ही बघताय समुद्रापाशी आपण आता इकडच्या साईडला आलेलो आहे, समोरच्या साईडनं.
कन्नूरमधील जो सी व्ह्यू पॉईंट आहे तिथं जरा पाऊस चालू झाल्यामुळे आम्ही आता गाडीत बसून पुढं निघालेलो आहे. इकडच्या साईडला भजे, वडापाव वगैरे इकडं काय मिळत नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही पाऊस वगैरे चालू झाल्यामुळं थोडं इथंच एका साईडला आम्ही भजे बनवले. वेगवेगळ्या प्रकारचे भजे बनवले इथं, थोडं बटाटा भजे, मिरची आणि कांदा भजे, असे वेगवेगळ्या प्रकारचे तीन ते चार प्रकारचे भजे आम्ही इथं बनवले. असं पाऊस वगैरे चालू आहे. पाऊस वगैरे बंद झाल्यानंतर आम्ही आता उटीच्या दिशेने निघालेलो आहे. हा छोटासा रोड आहे जो मेन हायवेला, उटीला जाणाऱ्या मेन हायवेला जाऊन मिळतो. थोड्या वेळापूर्वी जो पाऊस पडत होता त्यामध्ये एक झाड रस्त्यावर पडलेलं आहे मित्रांनो, त्यामुळेच हे इथं थोडं ट्रॅफिक लागलेलं आहे. तर मित्रांनो आता थोडा थोडा अंधार पडू लागलेला आहे आणि आपण आता उटीच्या रोडला आहे. तर आपण जंगल वगैरे क्रॉस करणार नाही आहे, थोडा वेळ आपण थांबणार आहे. तर उद्या आपण सकाळी डायरेक्ट उटीमध्ये मी तुम्हाला उटीतील पॉईंट वगैरे एक्सप्लेन करणार आहे. तर हा व्हिडिओ आजचा कसा वाटला मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.